डोळ्याची दृष्टी सुधारण्यासाठी उपयुक्त आहे कांदा, जाणून घ्या हे फायदे. अनेक खाद्यपदार्थांमध्ये आवर्जून वापरला जाणारा कांदा हा आपल्या आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर आहे. कांद्यामध्ये मोठ्या प्रमाणात sodium, folate, potassium, vitamin A, C, E, calcium, phosphorus आणि मॅग्नेशियम इत्यादी पोषक घटकांचा समावेश आढळून येतो. या सर्व गोष्टींमुळे कांदा हा एक प्रकारचे सुपरफूड ठरतो. जखमा बऱ्या करण्यासाठी आणि केसांच्या वाढीसाठी देखील कांद्यांचा वापर केला जातो. यासोबतच अनेकांना जेवणासोबत कच्चा कांदा खायलाही प्रचंड आवडतो. आज आपण या बहुगुणी कांद्याचे आरोग्यदायी फायदे काय आहेत ते जाणून घेणार आहोत. कांद्याचे आरोग्यदायी फायदे पुढील प्रमाणे. हृदयासाठी आहे लाभदायी. कांद्यामध्ये फ्लेवोनाइड्स आणि थायोसल्फिनेट्स नावाची संयुगे मुबलक प्रमाणात आढळून येतात. विशेष म्हणजे ही दोन्ही संयुगे हृदयाच्या आरोग्यासाठी लाभदायक आहेत. फ्लेवोनॉइड्स आपल्या शरीरातील खराब कोलेस्ट्रॉल काढून टाकण्याचे काम करतात. कांद्याचे सेवन केल्याने हृदय विकाराचा धोका कमी होतो. त्यामुळे कांदा खाणे हे एकूणच आपल्या आरोग्यासाठी अतिशय लाभदायी आहे. डोळ्याची दृष्टी सुधारते. कांद्यामध्ये व्हिटॅमिन सी, फ्लेवोनाइड्स आणि अँटीऑक्सिडंट्स इत्यादी पोषक तत्वे आढळून येतात, जे आपल्या शरीराला अनेक रोग आणि संक्रमणापासून दूर ठेवण्याचे काम करतात. कच्च्या कांद्याचे सेवन केल्याने डोळ्याची दृष्टी सुधारण्यास मदत होते. कांद्यामध्ये व्हिटॅमिन ए, सी आणि ई इत्यादी व्हिटॅमिन भरपूर प्रमाणात आढळतात. हे व्हिटॅमिन्स डोळ्याची दृष्टी सुधारण्याचे काम करतात आणि डोळ्यांना मजबूत ठेवतात. त्यामुळे कांद्याचे सेवन करणे हे आपल्या आरोग्यासोबतच डोळ्यासाठी देखील फायदेशीर आहे. मुरुमांसाठी फायदेशीर आहे कांदा. कच्चा कांदा हा मुरूम आणि त्वचेच्या समस्या दूर करण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. हे वाचून तुम्हाला कदाचित आश्चर्य वाटेल, परंतु हे खरे आहे. कांद्यामध्ये आढळून येणारे सल्फर नावाचे संयुग चेहऱ्यावरील मुरूम शांत करण्यासाठी आणि त्याची तीव्रता कमी करण्यासाठी फायदेशीर आहे. यामुळे त्वचा मुलायम आणि स्वच्छ राहण्यास मदत होते. चेहऱ्यावरील पिंपल्स, डाग आणि सूज कमी करण्यासाठी कांदा अतिशय उपयुक्त आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.